आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
नमस्कार, मी संदीप कोकाटे. नमस्ते धाराशिवच्या मतदारांचा कौल या विशेष कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कळंब तालुक्यातील गंभीरवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. गंभीरवाडी येथील ग्रामस्थ मतदार नेमकं कुणाच्या बाजूनं कल देणार आणि एकंदरीतच गंभीरवाडी इथलं वातावरण, राजकीय वातावरण कसं असणार आहे? मला सांगा, खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, loksabha लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं की कुठल्या विषयांवर यावेळेस तुम्ही मतदान करणार, कुठला विषय आहे?
मतदानाचा विषयच नाही आमचं, फक्त पाटील बांधतील ती तोरण आणि सांगतील ते धोरण.
आमची पसंती तसं पाहता तर कुठल्याच राजकारण्याला नाही.
सरकार म्हणजे काय? मोदी सरकार, भारत सरकार म्हणायचं का मोदी सरकार आहे? तुम्ही सांगा मला, मोदी सरकार आहे का? देश विकला का त्याच्या बापाला? हां, त्याच्या बापाला विकला का? अरे कष्ट करायचे आमचे पैसे आहेत. तू लाखो रुपये एका रथावर खर्च करतो, तू आम्हाला गोरगरिबाला देत नाहीत आणि दुसऱ्याला देतो का? मग तुझ्या ह्याच्यावर खर्च करतो का? तू प्रचार करतो का? मोदीचा तर आम्ही हे आपला विषयच नाही.
आता हे तुम्ही ज्यांच्यावर ब्लेम केले की बाबा ह्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा केला, ही सर्वसामान्य माणसाला आम्हाला माहीत नव्हतं. तुम्हीच सांगितलं की अजित पवारांना 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि त्याला तुम्ही उपमुख्यमंत्री करता. हां, दुसरी गोष्ट तुम्हीच काय सांगितलं की महाराष्ट्र सदन छगन भुजबळनं खाल्लं, त्याला तुम्ही मंत्रिपद देता. हं? बरं, ते त्या ह्याला ज्या अशोक चव्हाणला तुम्ही सांगितलं की ह्यानं आदर्श घोटाळ्यामध्ये आहे, त्याला तुम्ही भाजपमध्ये घेता आणि बिनविरोध खासदार करता. हां, ही जर तुमची सरकार ठेवलं, कापसाचा भाव 6,000, हां, जोपर्यंत शेतकऱ्याकडे आहे तोपर्यंत 6,000 आणि तोच जो कापूस आहे तो ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे जातो त्यावेळेस तुम्ही भाव किती ठरवता? 10,000. म्हणजे तुम्ही
खासदार म्हणून
आमची सर्व गावकऱ्याची पसंती जे जरांगे पाटील म्हणतील त्यांना गावकऱ्याची.
तुमची पसंती कोणाला आहे? खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
आमची पसंती जरांगे पाटलाच्या मागच. आम्ही आरक्षण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही त्या पक्षाच्या मागे जाणार नाही.
आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याला आता महत्त्व द्यायला तयार नाही आहेत. आम्ही फक्त जरांगे पाटील जे सांगतील, आपल्याला हा उमेदवार उभा करायचा ते सांगतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करणार आहेत. तुम्ही मला सांगा, 750 रुपयाचं खताचं पोतं तुम्ही 1,500वर नेऊन ठेवलं आणि गॅसचा भाव जे 300-350 रुपयाला गॅस भेटत होता तो 1100-1200 रुपयावर नेऊन तुम्हीच ठेवला. पेट्रोलचे भाव तुम्ही कितीवर नेऊन ठेवले, डिझेलचे भाव तुम्ही कितीवर नेऊन ठेवले. त्या पद्धतीनं जो शेतकऱ्याचा माल आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा कुठलाही पीक असेल, त्या पिकाला तुम्ही भाव किती दिला? 4,000.
आम्ही जी जरांगे पाटील म्हणतील त्यालाच आम्ही मतदान करणार. आम्ही दुसऱ्या पक्षाच्या गावात सुद्धा येऊन देणार. सन्मान निधी म्हणजे काय? गटाड खांदून दिली का तू? तू गटाड खांदली का? हां, GST रोज किती हे होते, गोळा होते? GST किती गोळा होते ती सांगा आम्हाला. करोडो रुपयावर गोळा होते आणि तू 10 रुपये आम्हाला 2,000 देतो का महिन्याला? तीन हे आपलं 4 महिन्याला किती रुपये पडते ते? 30 रुपये दिवसाला.
पाटील म्हणते त्यालाच मग त्यांच्या पाठीमागं.
सरपंच आहेत गोडगे, या ग्रामपंचायतवर जर नाव टाकलं गोडगे ग्रामपंचायत कार्यालय गंभीरवाडी, जमल का नाही? मग तुम्हाला कसं जमतं मोदी सरकार टाकायला? आता उद्या मी सरपंच झालो तर माझं नाव टाकतो, उद्या देवकर ग्रामपंचायत कार्यालय, उद्या अडसूळ ग्रामपंचायत कार्यालय, जमल का तसं? तुम्ही मोदी सरकार टाकता, हा कुठला प्रकार आहे? म्हणजे तुम्ही भारत सरकारच टाकायचं सोडूनच दिलं, म्हणजे मी देश शिकायलो, मला सहकार्य करा. हां, तुम्ही काय विकायचं ठेवलं आहे? 70% तर विकला, ह्यावेळेस एकदा सत्ता आली की राहिलेलं 30% विकून टाक बाबा. तू आता हिमालय तेवढा तुझ्या पुरता ठेव, कारण तू हिमालयात काही दिवस होता म्हणतोस, आता राहिलेला हिमालय तेवढा तुला ठेवू आणि तिथं तू आणखीन एकदा तपश्चर्याला बस बाबा, एवढा भारत देश शिकून, म्हणजे अमेरिका मी तू.
इकडे राहुल गांधी, दुसरीकडे नरेंद्र मोदी, पसंती कोणाला?
नाही नाही, one way Rahul Gandhi, one way Rahul Gandhi.
आमचं मतदान जरांगे पाटील सांगतील त्याशिवाय दुसरीकडे होणारच नाही. आमचं आरक्षण मिळत नाही तोवर आम्ही कुण्या पक्षाला मानित नाहीत.
आम्ही जरांगे पाटलावरच राहणार.
लोकसभेचं निवडणूक लागलेली आहे, कोणाला पसंती असणार आहे तुमची खासदार?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील म्हणतील ते.
हो.
तुमची पसंती कोणाला असणार?
जरांगे दादांना.
जरांगे पाटील.
जरांगे पाटील म्हणतील ते.
हो, जरांगे पाटील, जरांगे पाटील.
तुमचं काय मत आहे?
का नाही, आमचं दादा करतील तीच करतील. दादा हे साऱ्या जगाचं राजे झालेत ना, आम्ही राजा जेवढं करतील तेवढं आम्ही राजे
करायचं
दादालाच करायचं.